नगरमधून अहमदनगरमधील श्रीगोंद्यामध्ये गोरक्षकांवरती प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. विशेष म्हणजे हल्ल्यावेळी पोलिसांनीही बघ्याची भूमिका घेतल्याचा आरोप होत आहे. शनिवारी सकाळी काष्टीच्या बाजारातून कत्तलखान्यामध्ये जाणारा टेम्पो गोसेवकांनी पकडून दिला होता. या टेम्पोमध्ये बारा जनावरं आढळून आली होती. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. गुन्हा नोंदवून झाल्यानंतर गोरक्षक बाहेर येताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये आठ गोरक्षक गंभीर जखमी झालेत. जखमींच्या डोक्याला, पायाला, पाठीला मारहाण झाली आहे. जखमी झालेले गोरक्षक हिंदू आघाडी आणि पुण्याच्या अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे कार्यकर्ते असल्याची माहिती मिळते.
चाळीस ते पन्नास जण कसं एकदम गोळा झाले तिथं आणि त्यांनी मला धक्काबुक्की केली आणि कार्यकर्त्यांना मारहाण करायला चालू केली. कार्यकर्त्यांनी मला आतमध्ये कोंडून ठेवलं, त्यामुळे मी वाचलो. आणि सहा ते सात जण आमचे कार्यकर्ते जखमी आहेत, गंभीर जखमी. ज्यावेळी मारहाण चालू होती त्यावेळेस अतिक कुरेशी म्हणून जो आहे त्यांचा मेन लीडर, तो आमचा हिमयन देशमुख म्हणून कार्यकर्ता आहे, त्याच्या अंगावर तो मारा गेला. त्याच्या गळ्यातली दोन तोळ्याची चेन त्यांनी चोरली मारत मारहाण करताना आणि त्यांनी कोयता त्याच्या असा अंगावर येणार तेवढं त्यांनी कार्यकर्त्यांनी आमच्या हुकल्यामुळे तो कार्यकर्ता वाचला.
महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याची सूत्र घेतली तर महाराष्ट्रासाठी फार चांगली गोष्ट होईल. महाराष्ट्रातलं राजकारणसुद्धा आज गोवंशाच्या समर्थ रक्षणासाठी कुठेतरी कमी पडतंय हे या निमित्ताने लक्षात आलेलं आहे आणि संबंधितांनी याच्यापासून काहीतरी बोध घ्यावा. आणि ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमुळे जनतेमध्ये नाराजी आहे. जनतेमधल्या नाराजीचं रूपांतर असं असंतोषात झालं तर पुढं काय होईल सांगता येत नाही.